जळगाव जिल्हा बँकेच्या संदर्भातली ही लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना ही विनंती आहे की गेल्या 50 वर्षापासून जे व्यवहार शेतकऱ्यांचे जिल्हा बँकेमध्ये चाललेले होते की गाव हे माझ्या मतदारसंघात आहे पण त्याची जमीन ही दुसऱ्या जिल्ह्यात आहे. आता हे 50 वर्षापासून चालत आलेलं असताना अचानक जिल्हा बँकांनी ह्या वर्षापासून गाव ह्या मतदार जिल्ह्यात आहे पण जमीन त्या जिल्ह्यात असल्या कारणाने नाबार्ड आणि आरबीआयचं नाव दाखवून ह्या वर्षापासून त्यांनी शेतकऱ्यांना कर्ज वाटप बंद केलं. दुसरा एक प्रश्न माझा मंत्री महोदय आपल्याला आहे की आतापर्यंत जरी सोसायटी अनिष्ट तफावतमध्ये असेल तरी सोसायटीच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज वाटप व्हायचं, परंतु ह्या वर्षापासून जिल्हा बँकेने असा निर्णय घेतला की थेट शेतकऱ्यांना कर्ज द्यायचं. मग अध्यक्ष महोदय, तिथं असलेला जो सचिव आहे की ज्याचं जाय वर्गणीच्या माध्यमातून पेमेंट होतं, याला आता जाय वर्गणी सुद्धा मिळायला तयार नाही. मग त्या सचिवांचं पेमेंट आपण करणार आहात का? जर का आपण हद्दवाढ जी आहे, हद्द जी तिकडच्या बाजूची आहे, मग आपल्याला एक निर्णय, मग 50 वर्ष आपण चूक केलेली आहे का? आता आपण तो निर्णय या ठिकाणी घेणार का? नाही तर मग आम्हाला सांगा की आमचे घर त्या जिल्ह्यात टाका किंवा ती जमीन महसूल विभागाकडून आमच्या ह्या मतदारसंघात आणा. असे 3 स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय माझे मंत्री महोदयांना आहेत, परंतु कुठल्याही परिस्थितीत त्या शेतकरी बांधवांवर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं अशी विनंती.
अध्यक्ष महोदय, आत्ताच पाटील साहेबांनी विचारलेला प्रश्न जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा हा प्रश्न आहे.
त्यांनी त्यांच्या मागण्याची लावली.
आदर्श उपविधी बँकेच्या कार्यक्षेत्र जळगाव जिल्ह्यापुरतेच मर्यादित आहे. भारतीय रिझर्व्ह बँक यांच्याकडून बँकेस प्राप्त झालेल्या परवान्यामध्ये जळगाव जिल्हा बँकेचे कार्यक्षेत्र फक्त जिल्हा जळगावपुरतं सीमित आहे. त्यामुळं बँकेस कार्यक्षेत्राबाहेर कर्ज देणे नियमबाह्य होईल, अशा प्रकारची त्याच्यामध्ये अट असल्यामुळं बाहेर जिल्ह्यातल्या कर्जदाराला त्या जिल्ह्यातली बँक कर्ज देऊ शकत नाही, जेणेकरून त्याच्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न आला.
ठीक आहे,
आज बँका बऱ्याचशा तपासण्या करत असताना रिझर्व्ह बँक त्या माणसाच्या नावाने ऑनलाईन केल्यामुळे एका ठिकाणी दोन माणसाला कर्ज घेता येत आहे.
8 पर्यंत.
जप्तीच्या संदर्भामध्ये अनेक अडचणी येत असतात. जमीन इकडं, कर्ज वाटप इकडं आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कारवाई करायची असेल तर कार्यक्षेत्र येत नाही. त्याच्यामुळं या बाकीच्या लोकांना आपल्याला कर्ज देता येत नाही.
चला पुढे जाऊया. आता झालं, उत्तर दिलं.
या शेतकरी बांधवांचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, मग तुम्ही आजपर्यंत 50 वर्ष जे कर्ज वाटप केलं ते नाबार्ड आणि आरबीआयचे नियम धाब्यावर ठेवून वाटलं का? जर ते असेल तर ती चूक सरकार मान्य करणार का? ती मान्य करून शेतकऱ्यांचं पोट भरणार नाही. ही जी काही चूक आहे याच्यात आपण काय दुरुस्ती करणार का यांच्यावर कायमस्वरूपी अन्याय करणार? दुसरा प्रश्न माझा होता की जी आता बँक ह्या वर्षापासून थेट शेतकऱ्यांना कर्ज वाटप करते आहे, तर त्या सोसायटीच्या सचिवांची जबाबदारी सहकार विभाग घेणार का? कारण मोठे विषय इश्यू हे पूर्ण जिल्ह्यामध्ये तयार झालेले आहेत. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण शेतकऱ्यांच्या हिताचं उत्तर द्यावं.
बोलवलं का? तालिका बोलवा नाही तर
जळगाव जिल्ह्यातील DCC बँकेच्या पीक कर्ज वाटपाच्या प्रश्नाबाबत सहकार विभागाचे अधिकारी नाबार्ड यांची तातडीने बैठक घेऊन याच्यात मार्ग आम्ही काढायचा प्रयत्न करू.
बोल ना.